आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये जाऊन मनुस्मृती दहन केले. मात्र मनुस्मृती दहन करताना आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडल्या गेल्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात राज्यभरातून संतापाची लाट उसळली आहे. आव्हाड यांनी केलेल्या कृत्याच्या निषेधार्थ भाजप सेनेसह आरपीआय आक्रमक झाली असून श्रीरामपूर येथील तहसील कार्यालयात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत आव्हाड यांच्या विरोधात तहसीलदारांना निवेदन देऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी तालुक्याचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे तसेच शिवसेनेचे श्रीरामपूर शहर प्रमुख उमेश पवार यांनी केली.
कशासाठी, काय मागण्यासाठी हे निवेदन होतं?
काल दिनांक 29 रोजी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेबांचं पोस्टर फाडलं, त्याचा निश्चित करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, देशाला जी घटना दिली, सर्व समाजांना न्याय देण्याचं काम केलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांनी पोस्टर फाडलं, त्याचा निश्चितपणे निश्चित करण्यासाठी या ठिकाणी आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. शिवसेना गटाच्या वतीने, शिंदे साहेबाच्या वतीने आणि राज्याचे मुख्यमंत्री
काय मागणी एकंदरीत त्या निवेदनातून करण्यात आलेली आहे?
शिंदे आपलं या निवेदनाच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाड यांना शासन झालं पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, धडक कारवाई झाली पाहिजे. अशा निर्लज्ज माणसांनी कित्येक दिवस ते आमदार म्हणून ह्या राज्याच्या मंत्रिमंडळातसुद्धा त्यांनी काम केलेले आणि असे शिकले सवरलेले जे आमदार आता किती वेळेस 3-4 वेळेस आमदार होऊन गेलेले आणि त्यांच्या बाबतीमध्ये असं घडावं ही दुर्दैवाची बाब आहे, म्हणजे लज्जास्पद आहे. त्यांना लाज वाटायला पाहिजे की ज्यांनी घटना तयार केली, सर्व समाजासाठी न्याय देण्याचं काम केलं, आज हे सुद्धा त्यांच्या घटनेमुळंच आज ते त्या सभागृहामध्ये जातात, त्यांच्या घटनेमुळेच ते त्या ठिकाणी आमदार होतात. आणि मग अशा जितेंद्र आव्हाडांवर जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि परत एकदा शिवसेनेच्या वतीने, शिंदे सरकारच्या वतीने मी त्यांचं जाहीर निषेध.
जे हे जे निवेदन दिलं तर नेमकी निवेदनाची काय मागणी?
कालच्या ज्या वेळेस मनुस्मृती जाळण्याच्या ह्याच्यात जो स्टंटबाजी करण्याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जो प्रकार होता हा अक्षम होता आणि त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदारांना त्यांच्यावर म्हणजे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती. आणि ज्यांच्यामुळं आपण आज या समाजात वावरतो अशा बाबासाहेबांचा फोटो पाडताना जराशी सुद्धा कुठले भान राहिलं नाही. त्या जितेंद्र आव्हाडांना मी म्हणजे मागणी करतो आणि मी सर्व समस्त हिंदुस्थानांना त्या भावना दुखावल्या आहे. मी त्यांच्यामार्फत आवाहन करतो की त्यांनी त्याच ठिकाणी महाडला जाऊन डॉक्टर बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून त्या घटनेचं प्रायश्चित्त करावं व मी न्यायालय व प्रशासन यांना विनंती करतो की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा.
सदरच्या आंदोलनात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.